WARDHA जिल्ह्यातील अल्लीपूरमध्ये गेल्या काही दिवसांपासून पाण्याची समस्या गावात निर्माण झाली आहे. गावामध्ये जीवन प्राधिकरण योजनेसाठी 7.5 कोटी प्रशासनाद्वारा खर्च केलाय, पण जीवन प्राधिकरण योजनेचं पाणी सगळ्या गावाला मिळू शकत नाहीये. फक्त अर्ध्या गावालाच पाणी सोडलं जात आहे. ग्रामपंचायतीद्वारा 2 ते 3 दिवसानंतर नळ सोडले जातात. त्यामुळे नागरिक पाणी समस्येमुळे त्रस्त झालेत. त्यामुळे प्रशासनानं लक्ष दिलं पाहिजे, अशी माहिती ग्रामविकास अधिकारी दत्तात्रय दिवटे यांनी दिली आहे.
नमस्कार, मी दत्तात्रय दिवटे, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत अल्लीपूर. अल्लीपूर या गावामध्ये मागील 8 दिवसापासून पाणी टंचाईची परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण अल्लीपूर येथील पाण्याचा सोर्स जो आहे, नळ योजनेची विहीर ही यशोदा नदीच्या काठावर आहे आणि यशोदा नदीच्या पात्रातलं पाणी जे आहे ते यावेळेस संपूर्ण पात्र कोरडं पडलं आहे. त्यामुळे विहिरीलाचा जो सोर्स आहे तो अतिशय कमी झालेला आहे. दरवर्षी उन्हाळ्यामध्ये ही परिस्थिती निर्माण होत असते. त्यामुळे इथे पाण्याची परिस्थिती जी आहे ती पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. परंतु ह्याबाबत आम्ही कार्यकारी अभियंता निम्न वर्धा प्रकल्प यांना नदीपात्रामध्ये पाणी सोडण्याबाबत विनंतीपत्र दिलेलं आहे. पाणी जर सुटलं नदीपात्रामध्ये तर पाणी टंचाईची परिस्थिती जी आहे ती निवळेल.